नमस्कार मित्रांनो, मी मिलिंद जाधव, TV10. मित्रांनो, PMC महानगरपालिकेमध्ये पुन्हा एकदा खाते बदल्याचा छोटे आणखीन 2-3 भूकंप आलेले आहेत. परत एकदा आयुक्तांनी असं दाखवून दिलं की जर तुम्ही काम नसेल करत तर तुमच्या वेगवेगळ्या खात्यामध्ये बदली होणार. आणि दुसरी गोष्ट म्हणजे नियम की एका जागी जास्त वेळ कुणी राहू नये, मोनोपोली होऊ नये, हे त्यांना अगदी मान्य झालेली गोष्ट आहे. कनिष्ठ अभियंते जे आहेत त्यांच्या बदल्या झालेल्या आहेत, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर जे आहेत त्यांच्या बदल्या झालेल्या आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, मी जसं म्हटलं होतं की उप आयुक्तांच्या आयुक्तांनी भाकऱ्या फिरवल्या, तर आता आरोग्य विभाग आहे त्याच्या मात्र वरण-भात फिरवलेला आहे. मित्रांनो, काय काय विभाग तर असे होते की ते बऱ्याच दिवसापासून त्या त्या व्यक्तीकडे होते. मी कुठल्या व्यक्तीचं इथं नाव घेत नाही किंवा कुठल्या व्यक्तीच्या विरोधात नाही आहे ना, मी आहे ना आयुक्त असावेत, पण त्यांचं म्हणणं असं आहे की एका विभागामध्ये एकाच खातं जर एखाद्या माणसाकडं असेल तर त्याची मोनोपोली होती आणि त्यासाठी तर तो नियम आहे 2 किंवा 3 वर्षानंतर ते बदल्या व्हावे. सगळ्या अधिकारी जे आहेत ना त्यांना सगळ्यांना चांगलं काम करण्याचा चान्स मिळावा. ह्या आयुक्तांचं हेच वैशिष्ट्य आहे. संदीप खलाटे साहेब म्हणजे त्यांची बदली झाली होती, तर त्यावेळी हे जाणवलं की त्यांच्या कामामध्ये त्यांनी कसूर केली होती, म्हणून माणूस चांगला होता हे त्यांनाही माहीत होतं, पण त्यांना जर ते अयोग्य वाटलं तर ते त्याची बदली करतात. त्यामागं कारण वेगळं होतं. आत्तासुद्धा हे कारण असं आहे की 2 वर्ष 3 वर्ष कोणी एका ठिकाणी राहू नये, म्हणजे असं असावं कारण. आणखीन एक आयुक्त साहेबांचं वैशिष्ट्य असं आहे की ते ऐकतात सगळ्यांचं. संदीप खलाटेच्या बाबतीतच एक ग्रुप गेला होता आणि ते म्हटले होते की अहो हे चांगले अधिकारी आहेत, ह्यांची बदली नका करू. तर त्यांनी त्यांना अगदी प्रेमानं समजून सांगितलं की असं नका करू, मी स्वतः बघितलं की काही ते कामामध्ये कसूर झाला म्हणून त्यांनी केली तर बदली केली ती, तर त्यामुळं तुम्ही प्लीज अशा गोष्टींना सपोर्ट नका करू. मी त्या मिटिंगला तिथंच जवळपासच होतो, माझाही तो मुद्दा होता, पण त्यांनी मात्र मग ऐकून घेतलं सगळं, पण ते म्हटले नाही, मी हा डिसिजन घेतला. तर हे फार महत्त्वाचं आहे मित्रांनो की त्यांच्यावर कुठलंही प्रेशर येत नाही. प्रेशर 2-3 प्रकारचे असतात. पॉलिटिकल प्रेशर असतं, माणसांचं प्रेशर असतं, इवन काही धमक्या म्हणजे प्रेशर असतं, आर्थिक प्रेशर म्हणजे आर्थिक गणिताचं ते प्रेशर असू शकतं की त्याचंही त्याच्यावर प्रेशर नाही आहे. आणि त्याचबरोबर एखादे म्हणजे संबंधाचंही प्रेशर ते घेत नसावेत.
तर त्यांचे म्हणजे बरेच जणांचे चांगले संबंध असतील. आयुक्त हे बाहेरून आल्यामुळे नवीन आहेत, त्यांना सगळे अधिकारी माहीत असेल असं नाही, तर त्यामुळं ते सगळ्यांचा अभ्यासही ऐकून घेत असतात. अगदी आमचं म्हणजे माझं भरपूर वेळा बोलणं झालेलं आहे. माझी पद्धतच अशी आहे की माझा जो अभ्यास आहे, माझा जो स्टडी आहे, मी तो त्यांच्यापर्यंत पोहोचवतो. अगदी नावासहित त्यांच्यापर्यंत पोहोचवले. उदाहरणार्थ मनीषा नाईक मॅडम यांच्या विरुद्ध जे आंदोलन झालं होतं तो विषय मी स्वतः आयुक्तासमोर पोहोचवला आणि मी त्यांना म्हणलं होतं की सर, हे जे आंदोलनं होतात ना, हे लोकं म्हणजे साधी नाही आहेत हे. आणि खास करून ते जे आंदोलन झालं होतं की जे रुग्ण हक्क परिषद जे होतं ना, तर ते ISO 9001 अशी मान्यता असलेलं एकमेव ऑर्गनायझेशन होती. तर मित्रांनो, हे जे म्हणतात ना त्याची दखल तर घ्यायलाच पाहिजे, कॉग्निझन्स घ्या सर तुम्ही, असं फक्त मी म्हणलं होतं. मनीषा नाईक मॅडमला सो मी भेटलो होतं, ते म्हणजे चांगले आहेत ते. मनीषा नाईक मॅडम ह्या जरा कडक वागतात, पण मला माझा व्यक्तिगत अनुभव असा आहे की त्या उद्धट म्हणजे माझ्याशी तर कधी वागल्या नाहीत आणि तशा नाही आहेत असं माझं मत आहे. पण ते मी तेच म्हटलं की जर ते अधिकारी म्हणतात ना, तर आम्ही तरी अजून किती ओळखतोय अधिकाऱ्यांना. हे बाकीचे जे आंदोलक आहेत त्यांनी त्यांचा काही तर स्वतःचा अनुभव असेल तर त्याची दखल घेण्यात यावी. पण त्याचबरोबर मित्रांनो, मी हे तुम्हाला सांगतो की आयुक्तांचं वैशिष्ट्य असं आहे की ते ऐकतात सगळ्यांचं, पण डिसिजन हा असतो हा त्यांच्या स्वतःचा डिसिजन असतो. त्यामुळं असंही काही समजू नका की ते ऐकून एखादा डिसिजन घेतील, नो. इतकी म्हणजे तर हे त्यांचं वैशिष्ट्य आहे बाकीच्या जे आत्तापर्यंत आयुक्त झाले ना त्याच्यामध्ये. उदाहरणार्थ मी आणखीन एक उदाहरण घेईन, महेश झगडे साहेब यांनी सुद्धा काही मेजर डिसिजन घेतले. त्यांनी बहुतेक सिटी इंजिनियर असं दोन पदामध्ये डिवाईड केलं होतं, त्यामुळे सिटी इंजिनियर म्हणजे जे आता आपले जे सिव्हिलचे चीफ इंजिनियर किंवा सिटी इंजिनियर जे आहेत प्रशांत वाघमारे साहेब, आता त्यांची मात्र मोनोपलीसारखी वाटते. तर त्यावेळी महेश झगडे साहेबांनी त्या पोस्टला दोन भागामध्ये डिवाईड केलं होतं, कमीत कमी मोनोपली डिवाईड तरी केली होती. पण तरीही मी सांगतोय की एवढ्या स्ट्रॉंगपणे आणि एवढ्या खंबीरपणे आणि सातत्यानं डिसिजन घेणारा डॉक्टर राजेंद्र भोसले साहेब पुण्याला आणि आमच्या नजरेसमोर तर मला वाटतं एकमेव आहेत. तुकाराम मुंडेसारखं कुणाची तुलना करू नये, कुठल्या आयुक्ताची तुलना कुणाशी केली ना त्या आयुक्तांना आवडत नाही, पण हे चांगल्या अर्थाने मी करतो की तुकाराम मुंडे कसे की नॉन करप्ट, अगदी असं म्हणतात ते बदलीला काही घाबरत नाहीत वगैरे. तर ह्यांच्यामध्ये तर हे सगळे चांगले गुण आहेत, त्याबरोबर हे चांगल्या पद्धतीने सांगतात, त्यांच्याबद्दल अजून कुठे रोष नाही आहे. आता पॉलिटिकल म्हणजे नगरसेवक तर अजून यायचे आहेत, पण तरी जे आमदार खासदार तर आहेतच आहे, त्यांच्याशी त्यांचा चांगला संबंध आहे आणि खंबीर माणूस असेल ना तर त्याला रिस्पेक्ट, तो रिस्पेक्ट देतो आणि रिस्पेक्ट घेतो, हे दोन्ही आहे. त्यामुळे फक्त आता म्हणजे आयुक्त जे आहेत हे अतिशय चांगल्या पद्धतीचं काम करतात. आत्तासुद्धा ज्या बदल्या केलेल्या आहेत आणि त्याचबरोबर मी परत एकदा सांगतो, आरोग्य विभाग यांच्यासुद्धा वरण भात त्यांनी फिरवले आहे. नुसत्या भाकऱ्या फिरवल्या नाही तर वरण भात फिरवलेला आहे. माझी परत त्याबरोबर अशी इच्छा आहे की बांधकाम विभाग, इथे ना भाकरी आहे ना वरण भात आहे, इथे आहेत मिठाया, इथे आहेत जिलेबी, इथे आहेत बालुशाही, इथे आहेत गुलाबजाम. तर हे गुलाबजाम बालुशाहीसुद्धा फिरवावेत. आणि त्यांचे जे हेड आहेत प्रशांत वाघमारे साहेब चांगले आहेत, माझे मित्रच आहेत, अतिशय कोऑपरेटिव्ह आहेत, मला पूर्ण कोऑपरेशन त्यांच्याकडनं मिळतं. त्यांनी सांगितलं सुद्धा आहे की कुठलाही अधिकारी जर तुम्हाला माहिती देत नसेल तर मला येऊन सांगा, मी तुम्हाला त्यांच्याकडनं घेऊन तुम्हाला माहिती देईन, पण तुम्हाला माझ्यापर्यंत याची गरज नाही आहे. इतकं छान बोलणं त्यांचं झालेलं आहे, चांगला माणूस आहे. पण तरी मला परत एकदा तेच म्हणायचं आहे की एका पदावर बसल्यानंतर ते म्हणजे माणूस शेवटी माणूस आहे हो, देव नाही आहे. तर चुकीच्या गोष्टी करण्याकडे सुद्धा जायला किती वेळ लागणार आहे असा, आत्ताही तसं काही नाही आहे. पण ह्या पदाचा काहीतरी विचार करावा. त्यांना वाटलं तर त्यांना दुसरं कुठलं पद देता येत नसेल तर ॲडिशनल कमिशनर, आता ॲडिशनल कमिशनर हेच एकमेव पद आहे, त्यांना मध्ये ऑफरसुद्धा झाली असं आम्हाला कळालं, त्यांनी ते घेतलं नाही. पण आत्तासुद्धा 2 जागा रिकाम्या आहेत, त्या कशा होतात कशा भरतात ते राज्यसभेच्या हातात आहे, आयुक्तांच्या हातात आहे, मला काही माहीत नाही. पण माझी अशी इच्छा की ते तिथंसुद्धा मोनोपोली जर संपली तर मग आणखीन महानगरपालिका आणि पुण्याच्या दृष्टीनं खूप चांगली गोष्ट होईल असं माझं म्हणणं आहे. आता नाईक मॅडमचं जे आहे त्यांच्याविरुद्ध जे आंदोलन झालं होतं की त्या फार उर्मटपणे बोलतात, त्या नीट अधिकाऱ्यांना, खालच्या हाताखालच्या अधिकाऱ्यांना असो किंवा नागरिकांना असो किंवा त्यांच्याकडे तक्रार घेऊन येतात त्यांना असो, त्यांच्याशी ती त्या उर्मटपणे वागतात वगैरे असं ते म्हटले होते.
प्रत्येक तक्रारीमध्ये मनीषा नाईक कुठल्याही कार्यकर्त्याचं, कुठल्याही माणसाचं, कोणाचंच काम करत नाहीत. प्रत्येकाशी उद्धटपणे बोलतात, उर्मटपणे बोलतात, भांडून बोलतात, चिडून बोलतात.
प्लीज तुम्ही बंद करा, प्लीज तुम्ही बंद करा.
हा एक त्यांच्याविरुद्ध मुद्दा होता. आणि दुसरा मुद्दा असा होता की त्यांच्यावर भ्रष्टाचाराचा आरोप लागला होता. तर ही चांगली अशी गोष्ट झाली की त्यांनी त्यांचं म्हणणं मांडलेलं आहे आयुक्तांपुढे
माझ्यावर जे काही आरोप झालेले आहेत, या जे काही लेखी स्वरूपात आरोप झालेले आहेत ते आरोप तर मला मान्य नाहीत आणि त्या उलट मी माझ्याकडून जेवढे जास्तीत जास्त पुरावे गोळा केलेले आहेत त्या पुराव्यानिशी माझं म्हणणं जे आहे ते मांडलेलं आहे. माझ्या खुलाशात सर्व गोष्टी मी पुराव्यानिशी दिलेल्या आहेत.
आणि आयुक्तांनी विचार करून बाकी त्यांच्यावर कुठलीही कारवाई केली नाही आहे, पण एवढं मात्र त्यांनी सगळ्याची दखल घेतलेली आहे. जर म्हणजे नाईक मॅडमनं त्यांनी आपलं स्पष्टीकरण दिलं असेल तर म्हणजे त्यांची बदली केलेली आहे, त्यांना निलंबित केलेलं नाही, याचा अर्थ म्हणजे भ्रष्टाचाराचा आरोप हा त्यांच्यावर सिद्ध होत नाही आहे. आपण बदली केलेली आहे ते जसं त्यांनी म्हणजे संघटनेचं आणि नागरिकांचं कॉग्निझन्स किंवा दखल घेऊन त्यांच्याकडनं म्हणजे ते जे शहरी गरीब योजना जे आहे, 2-3 आणखीन खाते होते, तर ते सुद्धा तुम्हाला मी दाखवीनच इथं, ते काढून त्यांना NUHM म्हणून आहे, ते काय आहे वगैरे त्याच्यावर आपण नंतर त्यांची बाईट घेणारच आहोत, तर ते त्यांना देण्यात आलेलं आहे. हा एक फार महत्त्वाचा मुद्दा आणि बदल करण्यात आलेला आहे. तर मी पुन्हा एकदा म्हणतो की आयुक्तांनी नुसत्या भाकऱ्याच नाही फिरवल्या तर वरण भात फिरवलं, पण त्याचबरोबर मुद्दा असा आहे की गुलाबजाम, जिलेबी आणि बालुशाही कधी फिरवणार बांधकाम विभागाचा. मी मिलिंद जाधव आणि तुम्ही बघत आहात TV10. मित्रांनो, आमचा हा video शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.
तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.